11 विजेत्या जोड्यांचा या ठिकाणी निकाल घोषित केला जातोय. 11वी जोडी या ठिकाणी गुलालात बसवण्याचं काम केलंय. जी जोडी पळाली होती ओंकार घाणेकर 11व्या नंबरचा मानकरी ठरतोय, 22 सेकंद 54 पॉईंट. त्यानंतर मित्रांनो आजच्या या कोकरेच्या वतीनं भव्य दिव्य स्पर्धेमधला 10व्या क्रमांकाचा मानकरी ठरतोय दीप रवींद्र बने, 22 सेकंद 42 पॉईंट. त्यानंतर आजच्या या स्पर्धेमधला 9व्या क्रमांकाचा मानकरी ठरतोय जय हनुमान राजवाडी आरवलीतली जोडी, 22 सेकंद 35 पॉईंट. त्यानंतर आजच्या या कार्यक्रमामध्ये 8व्या क्रमांकाचा मानकरी आहे निर्वी निलेश नाचरे, वेळ घेतलाय जोडीनं 21 सेकंद 56 पॉईंट. त्यानंतर आजच्या या स्पर्धेमधली 7व्या क्रमांकाची जोडी आदरणीय सुधीर शेठ सावर्डेकर, आई सुकाई देवी असुर्डे नावानं धावलेली जोडी, 21 सेकंद 49 पॉईंट. त्यानंतरची आजच्या स्पर्धेमधली 6व्या क्रमांकाची जोडी मानाई देवी खेरशेत, 20 सेकंद 73 पॉईंट. त्यानंतर आजच्या स्पर्धेमधली 5व्या क्रमांकाची जोडी, ज्या जोडीने आज या ठिकाणी इतिहास रचलाय, नंदकुमार भिंगारडे म्हणजे आबा भिंगारडे, 20 सेकंद 18 पॉईंट. त्यानंतर घाटी गटामधली चतुर्थ क्रमांकाची जोडी या ठिकाणी भैरी चंडिका सिरवली कैलासवासी प्रभाकर मोरे नावानं धावणारी जोडी चौथ्या क्रमांकाचा मानकरी ठरते 19 सेकंद 75 पॉईंट. त्यानंतर तिसऱ्या क्रमांकावर घाटी जोडीची विराजमान होते केदार चंडिका प्रसन्न आरवली, 19 सेकंद 54 पॉईंट. आणि आजच्या या मैदानावरचा द्वितीय क्रमांकाचा मानकरी ठरतोय शिंदे आंबेरीची सुंदर जोडी संतोष सीताराम आलिम शिंदे आंबेरीवाले, 18 सेकंद 75 पॉईंट. आणि आजच्या या भव्य दिव्य केदारनाथ वाघजाई कोकरे ग्रामस्थ देवा मंडप डेकोरेटर्स मित्र परिवारानं आयोजित केलेल्या भव्य दिव्य नांगरणी महोत्सवाचा अव्वल क्रमांकाचा मानकरी स्वर्गीय आनंद सेठ जाधव रवळगाव, 18 सेकंद 47 पॉईंट. सर्व विजेत्या जोड्यांचं, चालकांचं, मालकांचं मनपूर्वक आभार.
उचलू माझी, उचलू माझी.